Udhwa ग्रामपंचायतीची नुकतीच पार पडलेली ग्रामसभा वादळी ठरली. गावातील विकास कामांच्या दर्जावरून ग्रामस्थांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना चांगलेच धारेवर धरले. माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी उपसरपंच तसेच गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या ग्रामसभेत विकास कामातील कथित गैरव्यवहार आणि निकृष्ट दर्जाच्या कामांवरून मोठा गदारोळ पाहायला मिळाला. सभेदरम्यान उपसरपंच अशोक दांडेकर यांच्या कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांच्या गुणवत्तेवर ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. रस्ते, नाले व इतर मूलभूत सुविधांची कामे निकृष्ट दर्जाची असून त्यामध्ये नियमांचे उल्लंघन झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यामुळे काही काळ सभेत जोरदार वादावादी झाली. माजी उपसरपंच रमेश घुटे यांनी जल जीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेल्या कामांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पाणी पुरवठ्याच्या कामांमध्ये गुणवत्तेचा अभाव असून नागरिकांना अपेक्षित लाभ मिळत नसल्याचे त्यांनी सांगितले. या संपूर्ण कामांची तातडीने सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी ग्रामसभेत लावून धरली. माजी सरपंच सुरेश शिंदे यांनी ग्रामपंचायतीच्या कारभारावर तीव्र टीका केली. गावात कोट्यवधी रुपये खर्च करून आदिवासी भवन उभारण्यात आले आहे, मात्र ग्रामसभा भरवताना ग्रामस्थांना उन्हात बसावे लागते, ही बाब दुर्दैवी आहे, असा रोखठोक सवाल त्यांनी उपस्थित केला. या वक्तव्यामुळे सभेत काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामसभेत केवळ विकास कामेच नव्हे, तर सामाजिक विषयांवरही चर्चा झाली. खोटरे मेजर यांनी बालविवाह या अनिष्ट प्रथेविरोधात मार्गदर्शन करत बालविवाहाचे दुष्परिणाम व त्यासंबंधी असलेल्या कायद्याची माहिती ग्रामस्थांना दिली. यामुळे ग्रामस्थांमध्ये जनजागृती होण्यास मदत झाली. वादावादी आणि चर्चेनंतर गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली आगामी विकास कामांचा आराखडा, अजेंडा निश्चित करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने रस्ते दुरुस्ती, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि इतर मूलभूत सुविधांवर भर देण्याचा निर्णय घेण्यात आला. या ग्रामसभेला माजी लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी विकास कामांबाबत पारदर्शकता राखण्याची आणि दर्जेदार कामे करण्याची मागणी एकमुखाने केली. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ते वाचत नाही होते तुम्ही. आम्हाला ते तुम्हाला माहिती, एक वर्ष झालं ती केस तुम्ही सांगा कलेक्टरला आहे, काय आहे ते केस बेस का नाही. ग्रामपंचायत अधिक बजरंग अधिक सुभाष डांगरा इथं. तर ते तुम्ही ती घरपट्टी तुम्हीच तर दिलेली आहे अनधिकृत म्हणून. तर अनधिकृत घरपट्टी तर तुम्ही सादर केली तर ती अनधिकृत आहे, तर एक तर त्याचा एक घरपट्टी रद्द करा, नाही तर बिल्डिंगचा फैसला तरी बटाव एकदा, म्हणजे ते मोठून जाईल. त्यांनी मागे पण तुम्हाला माहीत आहे, आमच्यावर जे होतं तर त्यांनी तिकडे पोलीस खात्याने इथे बोललेत, पोलीस पण आहेत. आमच्यावर काही इंजाम लावला काय आला तो खोटाच आहे, कारण आमचं पोलीस स्टेशन थांबा, थांबा.
बांधकाम केलेलं.
17, 18, आता झालं की 2025, बरोबर? व्यवस्थित लक्षात घ्या, Udhawa ग्रामपंचायतीची पेसा कायद्याअंतर्गत ती जागा जमीन घेतलेली आहे, बरोबर? ती जमीन घेऊन आता साधारणतः किती वर्ष झाली? 7 ते 8 वर्ष झाली. आजही मध्ये मी वारंवार बोलत होतो ग्रामसभेत की त्याची मोजमाप करा. ज्या अर्थी आपण जमीन घेतलेली ज्या मालकाकडून आहे, त्या मालकाने सातबारा उतारा दिला असेल, त्याचा नकाशा दिला असेल, चतुर्सीमा तयार केलं असेल, त्या अनुषंगाने आपली जागा ग्रामपंचायत, मी तिरात आजूबाजूची काही बोलत नाही, लक्षात घ्या विषय व्यवस्थित. आपली ग्रामपंचायत नावाचा सातबारा घडलेला आहे, तेवढी मोजमाप करून घ्यायला तकलीफ काय होते? त्या जागेत आपलं आदिवासी भवन बांधलं, ग्रामपंचायत कार्यालय बांधलंय, आता कचरा कुंडा बांधलाय, बरोबर? मग ती ग्रामपंचायत जागा आहे ना, मग ती मोजमाप करायला तकलीफ काय होते तुम्हाला तांडेल साहेब?
कोणता निधी वापरला त्या कंपाऊंडला तो आपल्याला कळला पाहिजे. आणि ठेकेदार कोण ठेकेदार रात्री कंपाऊंड करून जातात. अरे दिवसा करा ना, आजूबाजूला पण लोकांचं हे आहे ना, रात्री कंपाऊंड करून जातात हे का? आणि आपल्याला त्यांना विरोध कोणाला नाही, कंपाऊंड केलं त्याबद्दल काही नाही, चांगलं केलं, पण न विचारता केलं आणि कोणत्या फंडातून केलं हे जरा सांगा, म्हणजे लोकांना कळेल कोणता पैसा वापरला.
याच्यामध्ये मुलीचं वय वर्षे 18 असेल तरच लग्नाची परमिशन दिली जाते आणि मुलाचं वय वर्षे 21 पाहिजे. ह्याच्यामध्ये जर मुलीचं वय 6 महिने जरी कमी असेल तरी लग्न करून देणारा आणि लग्न करून नेणारा आणि संबंधित पंच यांच्यावर गुन्हा दाखल होतोय.
मग आता काय करायचं?
ऐकून घ्या साहेब, आता ही झाकली मूठ सव्वा